प्रश्न पहिला एक, चौकटी पूर्ण करा. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची वैशिष्ट्ये. दोन वैशिष्ट्ये आहे. एक आहे तर्कशुद्ध, दुसरा आहे तर्कसंगत. प्रश्न दुसरा, वैशिष्ट्ये लिहा. अ श्रीपाद शिला याची वैशिष्ट्ये सांगायची आपल्याला. एक दीड फरलांग समुद्रात. दुसरं वैशिष्ट्य आहे भारताचे टोक. आणि दुसरं आ आहे शार्क मासे. शार्क मासेचं वैशिष्ट्य सांगायचं आपल्याला, जबरदस्त जबडा, दात हत्तीच्या सुळासारखे. मित्रांनो, प्रश्न तिसरा समजून घेऊया. हे केव्हा घडेल ते लिहा. अ परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील. केव्हा? अक्षर, शब्द, वाक्य यावर न थांबता परिच्छेद घटक घेतला जेव्हा. प्रश्न आ माणसाची अंतस्थ चेतना फुलेल केव्हा? आयुष्यात जेवढा जास्त विरोध आणि प्रतिकूलता असेल तेव्हा. मित्रांनो, आता प्रश्न चौथा समजून घेऊया. परिणाम लिहा. त्यामधला अ स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले. परिणाम, स्वामी किती प्रामाणिक आहेत हे ग्रंथपालाला तपासायचे होते. त्यामधला आ नावाड्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले. त्याचा परिणाम, स्वामी विवेकानंदाने एकदम सागरामध्ये उडी मारली. प्रश्न पाचवा समजून घेऊया. तुमचे मत लिहा. ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत ते असे, स्वामीजी न वाचता पुस्तक परत करतात असे वाटते, कारण एका दिवसामध्ये एवढा मोठा खंड वाचून होणे हे शक्यतेच्या बाहेर आहे. असे घडूच शकत नाही. काही लोकांना ग्रंथालयातून जाडी जाडी पुस्तकं न्यायची आणि न वाचता परत करायची अशी सवय असते. थोडं चाळायचं आणि वाचण्यासारखं दाखवायचं. प्रश्न पाचवा मधला आ पैसे घेतल्याशिवाय स्वामीजींना श्रीपाद शिलेवर न नेणाऱ्या नावाड्याबाबत तुमचे मत ते असे, स्वामीजींनी समुद्रात उडी मारली तेव्हा ते नावाडी घाबरून गेले. लगेच दोघा तिघांनी आपल्या नावा काढल्या आणि स्वामीजींचा पाठलाग सुरू केला. त्यांना वाटले, या माणसाला वाटेत काही संकट आले तर, दम संपला तर. नावाड्यांच्या लक्षात आले की हा संन्यासी सामान्य मनुष्य नाही. आता आपण प्रश्न सहाव्याकडे येऊ. स्वामीजींचे खालील गुण दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधा व लिहा. त्यामधला अ, निर्भयता. स्वामी विवेकानंदांनी एकदम सागरामध्ये उडी मारली. दोन, मनाची एकाग्रता. तीन दिवस तीन रात्र ते फक्त भारत मातेचे चिंतन करत होते. दृढ निश्चय. मी आता दोन तीन दिवस इथेच राहणार आहे. आणि चार, देशप्रेम. एकाग्रतेमध्ये डोळ्यासमोर त्यांना दिसत होता तो आपला भारत. आणि पाच, वाचनप्रेम. स्वामी रोज एक खंड वाचायचे आणि ग्रंथपालाला परत करायचे. प्रश्न सातवा, तुमचा अनुभव लिहा. त्यामधला अ, काम करत असताना एखादे संकट आले की माणूस जागरूक राहून काम करतो, याविषयी तुमचा अनुभव लिहा. तर मित्रांनो, आपल्याला आपला स्वतःचा एक अनुभव या ठिकाणी लिहायचा आहे. तर मी या ठिकाणी एक अनुभव लिहिलेला आहे. एकदा मला अभ्यास करताना एका प्रश्नाचे उत्तर येत नव्हते. त्यावेळी काय करू असा प्रश्न माझ्यासमोर आला. त्यावेळी मी माझ्या वडिलांना सांगितले. ते मला याबद्दल काहीच बोलले नाही. मी दोन तीन किलोमीटर शिक्षकांच्या घरी गेलो, पण तिथे शिक्षक घरी नव्हते. मग मी शिकवतानाच शिक्षकाकडून उत्तर मिळवून ते लक्षात ठेवायचो. प्रश्न आठवा, खालील दोन प्रसंगातील फरक स्पष्ट करा. स्वामीजींच्या समुद्रात उडी मारण्याबाबतचे नावाड्यांचे विचार. आता आपण सुरुवातीला उडी मारण्यापूर्वीचे विचार बघूया. तुम्हाला पाच पैसे द्यावे लागतील, पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. आता उडी मारल्यानंतरचे विचार बघूया. नावाडी घाबरून गेले, आपल्या नावा काढल्या, पाठलाग सुरू केला. मित्रांनो, आता खेळूया शब्दाशी हा भाग समजून घेऊया. निर्भयपासून निर्भयता हे भाववाचक नाम तयार होते. त्याप्रमाणे ता, त्व, आळू, पणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे खालील तक्त्यात लिहा. ता मधील नावे: समता, नम्रता, शांतता, दक्षता. त्व मधील नावे: व्यक्तिमत्व, महत्त्व, पूर्णत्व, मित्रत्व. आळूमधील नावे लाजाळू, दयाळू, कष्टाळू, झोपाळू. पणामधील नावे शहाणपणा, प्रामाणिकपणा, मोठेपणा, आंधळेपणा. प्रश्न आ. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करा. त्यामधला अ, सर्वांनी बेसावध राहून काम करू नये. याचा विरुद्धार्थी वाक्य सर्वांनी सावध राहून काम करावे. आ, गाडी वेगाने चालवू नये. याचा विरुद्धार्थी वाक्य गाडी हळू चालवावी. ई, शिळे अन्न खाऊ नये. याचा विरुद्धार्थी वाक्य ताजे अन्न खावे. मोठा ई, कोणीही कार्यक्रमास अनुपस्थित राहू नये. याचा विरुद्धार्थी वाक्य सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे. आणि शेवटी उ, जॉन अप्रामाणिक मुलगा नाही. त्याचा विरुद्धार्थी वाक्य जॉन प्रामाणिक मुलगा आहे. प्रश्न ई, खालील चौकटीत बे हे अक्षर जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा. उदाहरणार्थ बेसावध. आता बे पासून कोणकोणते शब्द तयार होतात ते आपण या ठिकाणी लिहूया. पहिला बेईमान, बेशिस्त, बेलगाम, बेशरम आणि बेचिराख. मित्रांनो, या ठिकाणी आपला लेक्चर पूर्ण होतो. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आपले अभिनंदन. धन्यवाद.